विजेचा शॉक लागून एका तरुणाचा दुर्दैवी अंत झालाय. जालना जिल्ह्यातील जाफ्राबाद तालुक्यातील खासगाव येथे ही घटना घडली आहे. सागर सोरमारे असं विजेचा शॉक लागून मृत्यू झालेल्या तरुणाचं नाव आहे. मयत सागर सोरमारे हा वडील आणि आई बहीणसोबत नेहमीप्रमाणे शेतात आपल्या कुटुंबासोबत गेला होता. त्यांच्याच मकाच्या शेतात विजेचा ट्रान्सफॉर्मर असल्याने जनावरांसाठी गवत घेत असताना विजेचा शॉक लागून यात त्याचा दुर्दैवी अंत झालाय, तर अन्य 3 जण किरकोळ जखमी झालेत. घटनेची माहिती मिळताच जाफराबाद पोलीस तात्काळ घटनास्थळी दाखल होऊन त्यांनी पंचनामा करून प्राथमिक आरोग्य केंद्र खामगाव या ठिकाणी शवविच्छेदन करत मृतदेह नातेवाईकांच्या स्वाधीन करण्यात आलाय. सागर सोरमारे हा जालना येथील पॉलिटेक्निकल इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये शिक्षण घेत होता. मात्र या घटनेनं नियतीनं त्याचं स्वप्न हिसकावून घेतलंय. या घटनेनं परिसरात हळहळ व्यक्त होतीये. प्रतिनिधी Anil Jadhav, news today 24, Jafrabad, Jalna.